जय भीम, नमो बुद्धाय. बघूया बातमीपत्रातल्या आजच्या विशेष घडामोडी. महाराष्ट्र शासनाने अजूनही ज्येष्ठ नागरिकांच्या न्याय मागण्यांकडे सहानुभूतीने बघितलेले नाही. किमान मुंबई येथे चालू असलेल्या पावसाळी अधिवेशनात तरी ज्येष्ठ नागरिकांच्या प्रलंबित मागण्या मानधनासह मान्य कराव्यात, या मागणीकरिता दिनांक 13 जुलै रोजी शासनाचे लक्ष वेधण्यासाठी उत्तर मराठवाडा प्रादेशिक विभाग फेस्कॉमच्या वतीने ज्येष्ठ नागरिकांचा जिल्हाधिकारी कार्यालयावर आषाढी लक्षवेधी मागणी महामोर्चा व उघडा डोळे पहा नीट ठिय्या आंदोलन करण्यात येणार आहे. हा मोर्चा वजिराबाद येथून सकाळी 11 वाजता निघणार असून मोर्चात किमान 7 ते 8 हजार ज्येष्ठ नागरिक सहभागी होणार असल्याची माहिती ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष डॉक्टर हंसराज वैद्य यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना दिली.
मी डॉक्टर हंसराज वैद्य, नांदेड, उत्तर मराठवाडा प्रादेशिक विभाग फेस्कॉम नांदेडच्या वतीनं आपल्याला हे सांगू इच्छितो की आम्ही अनेक वर्षापासून ज्येष्ठ नागरिकांच्या मागण्या शासनाकडे ठेवत आहोत, पण शासन लक्ष देत नाही. आम्ही अनेक मोर्चे काढले, धरणे धरले, अनेक सगळ्या प्रकारच्या सगळ्या लोकल प्रतिनिधीला, स्थानिक प्रतिनिधीला आम्ही भेटलो, मंत्र्यांना भेटलो, इव्हन मुख्यमंत्र्यांनी मंत्री साहेबांनासुद्धा भेटलो आणि प्रत्यक्षात आम्ही मुंबईला आणि नांदेडच्या विमानतळावर त्यांना प्रत्यक्षामध्ये आम्ही निवेदनं दिली आणि त्यांना विनंती केली की ज्येष्ठ नागरिक हे आधारवड आहेत, देशाचेच आधारवड आहेत. ते आता आर्थिकदृष्ट्या अत्यंत वाईट परिस्थितीत आहेत आणि ते म्हातारे झालेले आहेत, कमजोर झालेले आहेत, ते आता काम करू शकत नाहीत, त्यांच्याकडे कोणता कारभारही राहिला नाही आणि ते आत्ता अत्यंत दुर्लक्षित, उपेक्षित, वंचित असे राहिलेले आहेत. ते जवळजवळ एका घरामध्ये 1 ते 4 ज्येष्ठ नागरिक असूनसुद्धा आणि जे मतदार आहेत तुमचे, त्या मतदारापैकी 20% मतदार हे ज्येष्ठ नागरिक आहेत, पण त्यांच्या साध्या साध्या मागण्यासुद्धा शासन लक्षपूर्वक ऐकत नाही आणि मान्य करत नाही. त्याच्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की त्यांना मानधनाचा प्रश्न आहे. आपल्या शेजारी राष्ट्रामध्ये आंध्र प्रदेश, कर्नाटक, तेलंगणा, गोवा, दिल्ली, झारखंड, पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेश, उत्तरांचल सगळ्या राज्यामध्ये त्यांना मानधन दिलं जातं, पण महाराष्ट्रात अजून दिलं जात नाही. महाराष्ट्रात अनेक योजना आहेत, पण त्या योजना अत्यंत क्लिष्ट आहेत. त्यांना अनेक प्रकारचे प्रमाणपत्र मागितले जातात आणि ते प्रमाणपत्र घेताना नाके नऊ येतात ह्या ज्येष्ठ नागरिकांच्या. त्यांना प्रत्येक जागी पैसा मोजावा लागतो आणि ह्यामुळे आम्ही शासनाकडे विनंती केलेली आहे की शासनाने आमच्या मागण्या त्वरित मान्य कराव्यात आणि यांना आम्हाला सन्मानपूर्वक वागवावं, अन्यथा आम्हाला मोर्चे काढल्याशिवाय, धरणे धरल्याशिवाय, मागितल्याशिवाय आमच्याकडे दुसरं काहीच उरलं नाही. पण आता आम्ही खूप नाराज झालो आहे आणि आता थकून पण गेलेलो आहे मागून मागून. तर म्हणून आता हा शेवटचा एक आम्ही महामोर्चा काढण्याचं ठरवलेलं आहे आणि याच्यामध्ये उघडा डोळे आणि पहा नीट असं आमचं आंदोलन करणार आहोत. आणि हे आम्ही इथून वजिराबाद पोलीस चौकामधून ते कलेक्टर ऑफिसपर्यंत आमचा मोर्चा जाईल आणि तिथे आम्ही पंतप्रधानाला आणि नंतर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री द्वयांना आम्ही तिथे त्यांच्या कलेक्टरच्या मार्फत निवेदन देणार आहोत. या मोर्चा आमचा 13 तारखेला येत्या म्हणजे रविवारी हा निघणार आहे. आम्ही रविवार मुद्दामच निवडलेला आहे की ट्रॅफिकला त्रास होऊ नये आणि आमच्या ज्येष्ठ नागरिकांना त्याच्यापासून त्रास होऊ नये म्हणून. इथून आमचा वजिराबाद चौकातून 11 वाजता निघेल आणि तिथं सर्वसाधारणपणे 1पर्यंत पोहोचेल. आमच्या अंदाजा आमचा असा आहे की 7,000 ते 7,500, 10,000 ज्येष्ठ नागरिक हे गरजवंत येतील. गरजवंत तेवढेच येतील, तेही स्वखर्चाने येतील आणि आपला निषेध नोंदवतील की शासनाने आमच्याकडे लक्ष द्यावं, अन्यथा मग आम्ही पुढच्या स्टेपमध्ये, पुढच्या पायरीमध्ये आम्ही मतदान करायचं का नाही करायचं, आमच्या मताची त्यांना गरज आहे की नाही गरज आहे, आणि मग गरज आहे तर त्यांनी त्वरित आमच्या मागण्या मान्य कराव्यात.